काय हो मंडळी, गावरान कोंबडं ऑलवेज टेस्टीच लागतं बरं का. तर इथं पण आम्ही काहीतरी असं चुलीवरती मस्त असा गावरान कोंबड्याचा बेत केला होता. तर पाहूयात आपण इथं मस्त आपलं घरचं गावरान कोंबडं चांगलं सोलायचं काम चाललेलं आहे.
ईशानचं लय निरीक्षण चाललंय बारीक.
ईशानचं अगदी बारकाव्याने निरीक्षण चाललेलं आहे की ते कोंबडं कापतात कशा पद्धतीने.
हा
तर मला काही मध्ये मध्ये लुडबुड करून ईशान देत नव्हता, सगळं काही त्याच्याच मनाचं चाललेलं होतं.
माकड येईल होय. मग हे आणलंय ना ते माझ्यासाठी आणलंय, कळलं का?
मी आपलं इथं उगाच त्याला असं गंमत करत होते की हे चिकन माझ्यासाठी आहे म्हणून ते माझ्या मागे काठीच घेऊन लागला होता.
हा
नंतर तर त्याला दगडच घातलेला आहे मला.
स्वतःनीच हो, मीच आणलंय ते माझ्यासाठी.
हा मम्मी हे चिकन तुझ्यासाठी नाही माझ्यासाठी आहे असं त्याचं चाललेलं होतं. आणि इथं थोडीशी मी त्याची गंमतच करत होते. आणि फायनली इथं ईशान माझ्यावरती भरपूर असा चिडलेला होता आणि तो आता मला मारणार.
हा हा?
तेवढ्यात मी इथून पळूनच गेले. बाबा काही ह्या पोराच्या काही नादी बिदी लागायला नको, आपण आपण आपल्या दोरीत आपलं घराकडे जावं म्हणून मी गेले.
होय, पण ऐक ना, पण ऐक ना, तरी सुद्धा हे जे आहे ना ते माझ्यासाठी आणलंय ते चिकन.
पहा इथून निघून मी गेलेले आहे. चिकन मस्त झालेलं, कटिंग चालू आहे ते चिकनची. आता मस्तपैकी कट. पहा आमची चिकनची पार्टी. तर आम्ही आज चिकन बनवणार आहे. मस्त आपलं गावरान कोंबडा आपण कापलेला आहे. असा वावरामध्ये बेत आहे आजचा. चूल पेटवलेली आहे, तुम्हाला दाखवते. पहा इथं शिजायला घातलेलं आहे आपण आळणी. मस्त आता आधी शिजवून घेणार आहे. चिकन बनवतंय कोण आणि ह्याची काय मधीच लुडबुड लुडबुड काय करतो. लसूण सोलतोय होय, बरोबर. अं, तुझं लसूण आखच चिकन शिजलं ना मग देशील ना? बर. आता इथं आपलं चिकन शिजाय ठेवलेलं आहे आपण. इथं आपलं गावरान कोंबडं शिजलंय का नाही चेकिंग चालू आहे. भरपूर असा अंधार पडलेला आहे, पहा अंधार भरपूर आहे. आणि आता इथं चेकिंग चालू आहे, चिकन शिजलंय का नाही शिजलंय. कोंबडं काय लवकर शिजाना म्हणून त्याला शिजवलं आम्ही कुकरमध्ये. आता इथं परत रश्श्याची तयारी चालू झालेली आहे. कसं पोटात कोंबडं नाही कावळं वरडायला लागलं. तिकडं वाजतायत फटाकडे ईशान, तिकडं वाजतायत फटाकडे. आणि इकडे ईशान आता पप्पाच्या मांडीवर बसलेला आहे. परत एकदा आपण आता रश्श्याकडे वळालेलो आहे, तिखट रस्सा करूयात आता. गावात वाजत होते मस्त असे फटाके, एकदम धडाम धडाम धडम वाजत होते फटाकडे.
तिकडं वाजतायत फटाकडे म्हणून ईशान इथं पप्पाला म्हणत आहे.
आणि ईशानला मध्येच झाली फटाक्यांची आठवण आणि ईशान पप्पाला त्याच्या म्हणत होता, पप्पा मला फटाके आणा.
काय म्हणतो पप्पाला? आता गेला त्याच्याजवळ, पप्पाला म्हणत होता मला फटाकडे घेऊन या.
व्हिडिओ काढाय घेतला की पोरगं गप्प बसलेलं आहे मोबाईल बघ. पहा आपलं फायनली आपलं चिकन झालेलं आहे. मस्त तर्री चुलीवरचं चिकन आहे. पहा कसं एकदम मस्त चिकन शिजलंय बरं का ईशान, चिकन शिजलंय. कुणाला खायचं? ईशान वाट बघत बसलाय चिकन कधी शिजतंय. भरपूर असा अंधार पडलेला आहे आणि इथं आपण करत आहोत चिकनची पार्टी.
चला तर मग अशा पद्धतीने आमचा आज चिकन झालेला आहे. मस्त गावरान चिकनचा बेत. होय बाबा, चिकन कसं झालंय?
चांगलं झालं.
अहो चिकन मी नाही केलं, तुमच्या लेकाने केलंय.
एक नंबर झाले.
आ बघितलं का कसं आहे, लेकाने केलंय म्हणलं की एक नंबर झालंय. हा, हुशार आहेत आबा. होय रे ईशान, काय खातो तू?
No, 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 no.
चिकन कसं झालंय? अयो एक नंबर झालंय. वा वा वा, हुशार. इथं मोबाईलने केलेला आहे नेहमीप्रमाणेच गोड व्हिडिओ नुसताच झालाय, त्या व्हिडिओला कसला ते आवाजच नाही हो, म्हणून आता ही माझा आवाज मला इथे द्यावा लागतोय की चला बाबा काहीतरी आपलं झालंय. पप्पा त्याचे त्याला म्हणत होते की मम्मी जवळ जा आणि व्यवस्थित जेवते, मोबाईल आपण नंतर बघू ना, अजून आपल्याला वेळ आहे मोबाईल बघायला. पण बाळ काही ऐकेना. फायनली माझ्याजवळ बाळ येऊ. किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, पोटभर खाल्लंय, तरी सुद्धा भांडी मात्र मला घासावीच लागली. <laughs> पार्टी झाली, आता भांडी तर घासावीच लागणार ना, थंडी असली काय असली तरी. मग आता घेते भांडे घासून.
करू का?